उदगीरच्या लढाईत निजामाला हरवून मराठा दक्षिण स्वारीकडे निघाले, कारण निजामाला दक्षिणेकडेही वचक बसवायचे होते. नंतर निजाम व मराठ्यांच्यात एक तह झाला. हा तह सुरू असतानाच उत्तरेला दिल्लीकडे फार मोठं राजकारण शिजत होतं. होळकर, शिंदे, पवार, गायकवाड हे उत्तरेकडे दौड करणाऱ्या रथांची जणू चार चाकं होती. दत्ताजी शिंदे म्हणजे मराठ्यांचा उत्तरेकडील बलाढ्य बुरुजच म्हणावा लागेल. असे दत्ताजी व जनकोजी अकरा जानेवारी सतराशे अठ्ठावन्नची सिंदखेडची लढाई आटपून उत्तरेकडे जायला निघाले. पण मल्हारराव होळकरांच्या मध्यस्थीमुळे नजीब खान रोहिल्याला जीवदान मिळालं होतं. पण हाच नजीब खान मराठ्यांची एक पिढी संपवायला कारणीभूत ठरेल असं मराठ्यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्याच उन्हाळ्यात दत्ताजींचा विवाह भागीरथीबाईंशी झाला. काही काळ संसारिक जबाबदारी म्हणून ते श्रीगोंदा येथे थांबले. तसे ते उत्तरेकडे रवाना झाले. उत्तरेत दाखल होताच हरगडचा शासक हुमान सिंग यांचा पराभव त्यांनी केला. तसे राजस्थान त्या काही चौथाई वसूल करून दिल्लीत पोहोचले. त्यावेळी पंजाबचा सुभेदार मृत्यू पावलेली खबर दत्ताजींना मिळाली. पंजाब हीच अफगाणींची येण्याची वाट असल्याने पंजाबवर चोख बंदोबस्त असणे गरजेचे आहे असं दत्ताजींना वाटले. त्यासाठी त्यांनी साबाजी शिंदे व त्रिंबक बापू यांना पंजाब प्रांतात नेमले. त्यानंतर दत्ताजींना बंगालवर स्वारी करण्याचा आदेश पेशव्यांकडून आला. तसे ते आपली फौज घेऊन बंगालला रवाना झाले. तिकडे नजीब खानने दुटप्पी राजकारण दत्ताजींशी सुरू केलं व दत्ताजीं दत्ताजींशी संधान बांधून दत्ताजींना गंगा नदीवर पूल बांधून देतो असं सांगितलं. तसं नजीब खान दिल्लीतले मराठ्यांचे वर्चस्व मानत नव्हता. त्यांना गाफील ठेवण्यासाठी म्हणून तो दत्ताजींना काहीही कारण सांगून झुलवत ठेवत होता. तसं नजीब खानला संपवावा असा आदेश दत्ताजींना पेशव्यांनी केव्हाच दिला होता. परंतु इकडे अवध व बंगालमध्ये शिरण्याची घाई आणि गंगा नदीचा पूल यामुळे दत्ताजींनी नजीब खानबरोबर वाटाघाटी सुरूच ठेवल्या होत्या. अवधेत व बंगालमध्ये शिरण्यासाठी गंगा नदी ओलांडून जावे लागत होती. त्यासाठी गंगेवर पूल असणे गरजेचं होते. हा नजीब खान होड्यांचे पूल बांधण्यात तरबेज होता. त्याच्यावर ती जबाबदारी टाकून नुकतेच नवीन लग्न झालेले दत्ताजी गड मुक्तेश्वरला दर्शनासाठी गेले. मराठ्यांनी मराठ्यांनी जीवदान दिलेला नजीब खान मात्र मराठ्यांनी जीवदान दिलेल्याची चांगलीच परतफेड करण्यात व्यस्त होता. म्हणजे तसं त्यांनी गंगा नदीच्या तीरावर मराठ्यांना संपवायचं षडयंत्र आखलं होतं. त्याने आपल्या फौजांची तयारी सुरू केली होती. सुरक्षित ठिकाणी नदीकाठची जागा शोधून तोफखाना बसवून जय्यत तयारी अगोदरच केली होती.
एकीकडे हे सुरू असताना नजीब खान आज पूल बांधतो, उद्या बांधतो असे बहाणे बनवत दत्ताजींना चकवत होता. दुर्दैवाने त्यांचा हा का त्याचा हा कावा दत्ताजींच्या लक्षात आला नाही. मराठ्यांविरुद्ध रचलेल्या या कारस्थानाला लष्करी पाठबळ मिळवण्यासाठी त्याने शहाजहाँ अफगाणिस्तान, अहमद शाह अब्दालीला मुघल बादशाह आणि मलाकाये जमानी बेनच्या सांगनमताने नजीबने अब्दालीला पत्र पाठवून तातडीने हिंदुस्थानावर मराठ्यांचा समाचार करण्यासाठी बोलवले. अब्दाली जणू या संधीची वाटच पाहत होता. याआधी अब्दालीने हिंदुस्थानवर चार वेळा स्वाऱ्या केल्या होत्या. प्रत्येक वेळी अब्दाली दिल्लीच्या यमुनेचं पाणी लाली लाल करून जात होता. मुळातच त्याचा प्रदेश हा वृक्ष, तो जणू हिंदुस्थानच्या वैभवावरच जगत होता. दिल्लीच्या राजकारणात त्याला अजिबात रस नव्हता. त्याला हवी होती फक्त लूट. आणि त्याआधीच याआधीच स्वारीत मराठ्यांनी त्याच्या मुलाला पराभव केलं होतं, त्याचा प्रतिशोध. इकडे मात्र नजीब खान याचा स्वार्थ साधण्यासाठी धर्माच्या नावाखाली त्याला चिथवून दिल्लीच्या राजकारणात लक्ष घालण्यास सांगत होता. अब्दालीला हिंदुस्थानच्या स्वाऱ्यांचा व तेथील राजकारणाचा चांगलाच अनुभव आला होता. मराठ्यांच्या युद्धतंत्राचे, राजकारणाचे त्यांनी चांगलेच निरीक्षण केले होते. पूर्वीच्या स्वाऱ्यांची चुकीची पुनरावृत्ती न न करता तो हिंदुस्थानच्या दिशेने निघाला. त्याने दोन गटात आपलं सैन्य विभागलं. एक गट गट त्याने खैबर खिंडीमार्गे पंजाबकडे पाठवला, तर दुसरा गट बोलन खिंडीद्वारे दिल्लीकडे रवाना केला. त्याने अगोदरच काबूलहून निघण्यापूर्वी बादशाहला, नजीब खानला तसेच माधव सिंग, विजय सिंग या राजपूत राजांना पत्र पाठवली होती. त्यात त्यांनी असे लिहिले होते की जहा खानला मी पुढे पाठवले, पाठीमागून मी येतोय, हिंदुस्थानचा नजराणा साल दरसाल पाठवणे ही विनंती. या अर्थी हिंदू राजपुतांनी अब्दालीला हाक मारण्याआधीच अब्दालीची हाक त्यांना आली होती. वारसा हक्काच्या मराठ्यांनी के वारसा हक्कात मराठ्यांनी केलेली ढवळाढवळ रजपुतांच्या मनात मराठ्यांविषयी राग निर्माण करणारी होती. रजपुतांच्या उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व असल्याने हिंदुस्थानातील बाकी राजे मराठ्यांच्या विरोधात होते. ज्या मराठ्यांच्या जीवावर माधवसिंग राजा झाला होता तोच माधवसिंग मुघलांना सामील झाला. मराठ्यांना नर्मदा नदी पाल पार घालवण्यासाठी हे सर्वजण मराठ्यांविरुद्ध युद्ध करण्यास कधीही तयार होते. इकडे गंगेच्या तीरावर नजीबने बांधलेला पूल तयार केला होता, परंतु त्यावरून मराठ्यांना जायला परवानगी नव्हती. त्याचेच सैन्य फक्त जात होते. दत्ताजींना नजीबची कपट लक्षात आलं. तसं त्या नजीबला नदीतच बुडून टाकतो असं दत्ताजी म्हणाले आणि त्याच्यावर चालून गेले. त्यावेळी शुक्रतालवरच्या लढाईत नेमाजी शिंदे व त्यांचा मुलगा हनुमंतराव मृत्युमुखी पडले.
तसं बुंदेलखंडचं गोविंदपंत व दत्ताजी नाजीब खानवर चालून गेले. त्यावेळी या रोहिल्यांनी मराठ्यांचा जबरदस्त मार खाल्ला. परंतु त्याचवेळी अहमदशाह अब्दालीने पाठवलेले सैन्य नजीब खानला जाऊन मिळाले. पुढे जाऊन ते रोहिल्यांचे व अब्दालीचे सैन्य एकत्र झालं व यमुना पार करून दिल्लीच्या दिशेने निघालं. इकडे दत्ताजी देखील आपले कुटुंब व काही लावाजमा घेऊन दिल्लीच्या दरबारी सुरक्षेसाठी ठेवले व दिल्लीचे रक्षण करायला निघाले. वाटेतच नजीब खान व अब्दालीच्या सैन्याने त्यांना अडवलं. बयाजी शिंदेंना बरोबर घेऊन दत्ताजी या सैन्यावर तुटून पडलं, पण त्यांच्यासाठी असले त्यांच्याकडे असलेल्या बंदुकींनी बयाजींना घेरलं. तसं गोळ्या लागून बयाजी खाली पडलं. हे वृत्त कळताच दत्ताजी बया बयाजींकडे धावले. तसं दत्ताजींबरोबर यशवंतराव जगदाळे देखील होते. या यशवंतरावांना रोहिल्यांच्या सैन्यांनी गोळ्याला गोळ्या घातल्या. यशवंतराव खाली कोसळले. तसं दत्ताजी त्यांचा शव काढायला सरसावले. रोहिल्यांच्या बेभान बंदुकीने दत्ताजींच्या शरीराचा वेध घेतला व दत्ताजींच्या बरगड्यात गोळ्या शिरल्या. दत्ताजी जखमी अवस्थेत पडले होते. त्यांच्या सेवकाने त्यांना धरले होते. त्याचवेळी नजीब खान त्यांचा धर्मगुरू कुतुब खान आला
व जखमी दत्ताजींना नजीब खानने विचारले, "क्यों पाटील, और लढेंगे क्या?" त्यावर दत्ताजींनी बाणेदारपणे उत्तर दिले, "क्यों नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे." अभिमन्यूचा अवतारच तू होता माझा जनकोजी. दत्ताजींचा शेवटचा शब्द जातो माझ्या हृदयाशी. बच जाएंगे तो और लढेंगे, पाऊल राहील सदा पुढे. मरहट्ट्यांचा हट्ट खरा हो, मरहट्ट्यांचा हट्ट.